आता 4 ऐवजी GSTमध्ये फक्त 5% आणि 18% असे दोन स्लॅब असतील. यामुळे साबण, शॅम्पू, AC आणि कार यांसारख्या सामान्य वापरायच्या वस्तू स्वस्त होतील. GST कौन्सिलच्या 56व्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी 3 सप्टेंबर रोजी ही माहिती दिली. अर्थमंत्री सीतारमन म्हणाले की दूध, रोटी, पराठा, चेन्ना यांसह अनेक अन्नपदार्थ GST मुक्त असतील. वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विम्यावर कोणताही कर लागणार नाही आणि 33 जीवनरक्षक औषधं, दुर्मिळ आजारांसाठीची औषधं आणि गंभीर आजारांसाठी औषधं देखील करमुक्त असतील. लक्झरी वस्तू आणि तंबाखूजन्य उत्पादनांवर आता 28 ऐवजी 40% GST लागेल. 350 सीसीपेक्षा जास्त इंजिन असलेल्या मध्यम आणि मोठ्या कार, मोटरसायकली या स्लॅबमध्ये येतील. अर्थमंत्र्यांनी सांगितलंय की नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे 22 सप्टेंबरपासून नवीन स्लॅब लागू होतील. तथापि तंबाखू उत्पादनांवर 40% नवीन GST दर अद्याप लागू होणार नाहीत. या बदलांचा उद्देश सामान्य माणसाला दिलासा देणे, लहान व्यवसायांना आधार देणे आणि तंबाखूंसारख्या हानिकारक उत्पादनांवर कर वाढवून त्यांचा वापर कमी करणं आहे. पंतप्रधान मोदींनी लिहिलंय की केंद्र सरकारच्या या प्रस्तावाला GST कौन्सिलनं मान्यता दिल्याचा मला आनंद आहे. यामध्ये GST दरांमध्ये कपात आणि अनेक सुधारणांचा समावेश आहे. याचा फायदा सर्वसामान्य जनता, शेतकरी, MSME, मध्यमवर्गीय, महिला आणि तरुणांना होईल. या मोठ्या बदलामुळं आपल्या नागरिकांचं जीवन सुधारेल आणि लहान व्यवसाय करणं सोपं होईल. यामुळं गेल्या आठवड्यात मंत्र्यांच्या दोन गटानं सरकारचा दोन स्लॅबचा प्रस्ताव स्वीकारला होता. बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांनी 31 ऑगस्ट रोजी सांगितले की गटानं 5% आणि 18च्या रचनेला प्रस्तावाला मान्यता दिली आहे, ज्यामध्ये 12% आणि 28%चे विद्यमान दर काढून टाकलेत.